मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार मित्रांनो, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, काही दिवसावर आप्पाचीवाडीची यात्रा आली आहे. पटणकोडोलीची यात्रासुद्धा आज बरोबर एक महिन्याने पटणकोडोलीची यात्रा असणार आहे. त्या यात्रेचे आपल्याला सगळ्यांना वेध लागले आहेत. मित्रांनो, गेले काही दिवस आपण सुरुपलीची मुलाखत बघितली. सुरुपलीच्या त्या मंडळीने भरपूर चांगली माहिती सांगितली. मित्रांनो, ती मुलाखत झाल्यानंतर आम्ही गेलो होतो एका ठिकाणी, सुरुपली गावातच एक घर आहे मित्रांनो. तर तिथं मामा ज्या माच्यावर बसायचे तो माचा त्यांनी अजून अगदी सुंदर रीतीने पुजून ठेवलेला आहे त्या गावकऱ्यांनी. आणि तो माचा आम्हाला बघायला मिळाला. इतका म्हणजे इतकं सुंदर वाटलं त्या माच्याकडे जाऊन. आणि त्याने ते जे पूजा मांडली होती माच्याच्या तिथं, इतकं सुंदर अगदी चांगल्या प्रकारे पूजा मांडली होती. म्हणजे मामाने दिलेल्या वस्तू ह्या कशा सांभाळून ठेवायच्या असतात, मामांच्या वस्तू किती चांगल्या सांभाळून ठेवायच्या असतात हे त्यांच्याकडून शिकायला मिळालं. तर तो माच्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तिथल्या मंडळींच्या मुलाखतीसुद्धा घेतल्या आहेत. तर त्या मुलाखती तुम्हाला थोड्या दिवसात ऐकायला मिळतील. पण त्याआधी मित्रांनो, आम्ही ज्या रानामध्ये गेलो होतो, म्हणजे मामा ज्या सुरुपलीला आल्यानंतर ज्या रानामध्ये थांबत होते, ज्या शेतामध्ये मामाचा तळ असायचा, मामा बकरी घेऊन थांबायचे, त्या ठिकाणाला मित्रांनो तिथे दड्डी असं म्हणतात. घराजवळ त्यांचा तंबू असायचा, त्या घरापाशी आम्ही गेलो होतो आणि तिथं जाऊन आम्ही त्या गावकऱ्यांच्याकडून माहिती घेतली. त्यावेळेला मामांच्याबरोबर त्या ठिकाणात असणारे, त्यावेळेला मामांच्याबरोबर असणारे दुंडाप्पा मामासुद्धा आमच्यावर होते, त्यांनीसुद्धा संपूर्ण माहिती त्यावेळेची सांगितली. तर आपण ती माहितीच आता ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
आणि आम्ही इथं दर्शन घेऊन मग घोडेकरला जात होतो.
बरं, घोडेकर देवाविषयी तुमच्या आता गावातले एवढे चौघजण तुम्ही यायचा, घोडेकर देवाविषयी सांगा की घोडेकर देवाला लाकडी पाय द्यायला लागायचा, त्याविषयी सांगा की जरा.
हां, घोडेकर देवालय जे एवढं म्हणजे 3 गावच्या वेशीवरचा तो देव आहे घोडेकर.
बर.
कुरुकली, सुरुपली आणि बेनिकडे 3 गावचं मानकरी गेल्याशिवाय तिथं पालखी हलत नाही, विशेष म्हणजे दसऱ्याच्या टायमाला.
बर.
आणि डोंगराकडे का नाही वर वर पडी पडी असेल तसं असं असं हे असतात किंवा खाची मारल्यासारखं,
आणखीन काय? हां,
हां,
त्या खाचीपाशी तिथं जाऊन सुली कुत्री यायची.
हम्म. करडे असले बरोबर आहे.
हां, ते सगळं बेळ पडायची लांबपर्यंत, ते कोणतरी चाललं म्हणजे धावून जायचे.
अहो इथे एक लांबचा एक माणूस इकडे आलेला होता.
हां.
ते लांबचा म्हणजे गडहिंग्लज भागातला, म्हणजे काय ते आपलाच कोण होता.
लांबचा. हां, बर. हां,
त्यानं करड्या कुत्र्यानं त्याचा चावा घेतला होता.
होय,
म्हणजे पंक्तीतनं उठून त्याला चावलं होतं.
बर.
मग
देव काय म्हणाला, रांडया तुला काय ते अपराध केलेला नाहीस,
हां,
त्याशिवाय कुत्रं चावणार नाही.
चावणार नाही.
जाणार.
मग आज
हां हां
ती भोवत्याला ती हुंगायची आणि मग धरायची.
हां हां. त्यासनं कसं कळत असेल सांगा.
ते काय जेवण.
हां
100-200 माणसं बसलेले असून दे, काय त्याला जाऊन रट्टा तरी धरायचे, इसका मारायचे, नाही तर
हां हां
होय.
कंबार तरी धरायचे.
आणि तिला साखळी तोंडाने बांधलेली होती, त्यातनं जायची ती
हां
आणि तेवढं चावून, तेवढं मध्येच जाऊन चावून, तू का रे कुत्रं चावलं,
छामदिशान.
हां
कशाबद्दल? मामा माझ्याकडं चूक झाली का, काय झाले, मी दारू पिऊन आलतो. मग बोंबालकी असं दुसऱ्याला चावलं, तू काय करलास रे?
<laughs> हां हां
मामा माझ्याकडं चुकी झालं, तू काय केलास?
हां
तर मी मटण खाऊन आलतो का मामा.
डोंगरावचा निवडा लाडू आपला
हां.
डोंगराव कुठला गाव ते शिरगोपीच काय
शेपूर.
हे शिपूर आहे,
शेंदूर आहे.
शेंडूर,
हे शेंडूर
शेंडूर.
शेंडूर जाऊ का लाड लाड
शेंडूरचा लाड शेंडूरला
रासाई शेंडूर, रासाई शेंडूर म्हणून.
लाड त्याला चावलं जात. शेंडूर लाडचा कोणतरी होता त्याला.
रासाई शेंडूर.
कोणतरी कसलं जानवा लाड म्हणायचं त्याला.
हा जानबाला नाही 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 बरोबर चावलं तर बरोबर होतं त्याला, हुडकून चावलं ते.
हा, हा.
जानबाला
हम्म हम्म हम्म.
त्याला जेवण मला कुठे तरक तरी कशी ठेवलाय काय मला.
ठेवलाय कसं काय बघा की.
अहो ठेव ना की नाव काय ठेवलं ना की
हा.
मामाच्या हे शिष्य आहे म्हटल्यानंतर
स्मरणशक्ती चांगली आहे.
जानबा लाड बघा फिरून चावलं होतं त्याला.
होय, स्मरणशक्ती चांगली आहे.
ते मागं बघायसाठी ठेवले त्यासनी.
म्हणजे बरोबर आहे की मागं काय ते सांगा पाहिजे ना.
त्यावेळी भांडल्यात माझ्यावर भांडायला येस मागं बघशील माझं म्हणून सांगितले त्यासनी.
हा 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 हा
नाही, त्या त्या काळाचे अनुभव म्हणजे
आता बघायलात ना. हा,
आणि
हा.
यांच्याकडनंच ऐकायला.
पाटील काय झालं आता माहिती आहे
त्यावेळी भांडायचं लई आता मोठ्या मोठ्याने बोलत्यात, त्यावेळी भांडायचं देवाबरोबर.
हा
नाही देव भांडला
ना, आता लोक जे काय बोलतात हे मास्तर आहे आणि मास्तर बोलवेल तसं जाते
हा हा
ते आपला नंद्याचा विठ्ठू पाटील बी भांडायचा म्हणे.
त्याच.
हा हा.
होय होय, हे त्याचं
हा ते भांडायचा वडील आम सांगायचे नाही
हम्म.
नाही युट्यूब पाटला ते हा काय
ते ह्याच्यावर चढवलं होतं बाबळे झाडावर
ते ना.
हा हा
नंद्यामध्ये देवावर भांडालता,
हा
मी चढणार नाही तू चढा बाई रांडाया म्हणाला.
हा. बर
मग असं त्यांच्या वांदे आल्यानंतर चढला, चढून झाड हे केलं,
बर
बेनलं.
बेंडलं.
बर.
म्हणजे त्यांचं हे होतं हो, प्रेम होतं एकमेकावर.
हम्म, हम्म. प्रेम होतं एकमेकावर.
मग ते झालं. इथनं पाडवा आला कवा इकडे व्हायचा लय, ते जास्त आमच्याकडे व्हायचं तो पाडवा डोंगर उतरून पाडव्याला.
हम्म.
ए युट्यूब पाटील चल रे माझ्याकडे, ए जा की मामा, असलं बघितलोय मी लय. तर काय बघितलं असं रे, हसवाला सारखं का कन्या खावी हो, असं मामाला म्हणत होता तो.
हम्म हम्म
हां
मग
त्याला भाकरीला लागायची, सारखं भाकरी लागायची त्याला.
हां
हम्म हम्म भागला काय.
आणि आणि तुला भाकरी किती खाशील बघतो चल रे म्हणायचा, मी काय येणार नाही बघ, तुला जावचो नमना म्हणून सांगितलं होता तो.
हं. <laughs>
आणि मग ह्यो आजारी पडला, गुडघं सुजलं, कळा मारायला लागल्या. आप्पाच्या वाडीचा सचापा शिंगाड्याला बोलवून घेऊन, हा त्याच्याकडनं मामाला सांगितलं माझी एवढी कळा कर कमी कर.
हम्म शिंगाडे.
मी मग शिंगाड्याला सांगितला, काय तो हळूच बोलणार मामा, काय तरी कमी कर का युट्यूब पाटलाचे, सारखा आडवं पडून बोंबला लागलंय म्हणे, असं ते सांगत आला म्हणे. आल्यावर म्हणजे ऐकलं ना.
हा.
आहे काय
बरोबर बरोबर.
आणि एक महत्वाची बाब म्हणजे मामांच्या पासून
चला बोला की. हां
घोडकरला
हां
बोलतो.
ते हे सांगितलं
बोला की बोला की बोला.
ते अगोदर बोलला.
ते बकरी दिलेलं असते नाही 3 वर्षात नाही एकदा.
बर बर. आता त्या गोष्टी मी टाळतोय.
3 वर्षात एकदा.
आता कुठल्या कुठल्या गोष्टी माहिती आहे, घोडेकर देवाचं ते काय पाय
नको नको नको
हां, ते
द्यायचं आहे ते गोष्ट, त्यानंतर तुम्ही बकरा देताय ते गोष्ट, त्या गोष्टी यात मी घेत नाही.
ते नको नको नको
आता मगाशी सांगितलं पण ह्यात घेणार नाही मी, कारण
त्यात घेऊ नको.
नको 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 अहो नको नको.
का गोष्ट त्या, कारण काय झालंय, मामांनी एक जण तुमच्यातलं कोणतरी आलं, तर तुमच्यापैकीच कोणतरी असणार, मामाने त्यावेळी पाय द्यायला कशाला चाललास पाय द्यायला, मामाने त्यावर ओरडलेले, त्यामुळे त्या गोष्टी काय घ्यायला नको.
हां
हे घर आहे ते इथंच होतं काय घर पहिलं?
ते नको.
हा, इथे इथेच होतं, काका जरा
पहिले
पहिलं घर इथंच होतं.
लांबडे होतं.
मामा तुम्ही घर बघितलं असेल ते घर कसं होतं सांगा.
इथंच होते काय हे हलवा नाही ते
ते घर कसं होतं
हे घर
ते तो बांधलंय बांधलंय
धुंडाप्पा, हो धुंडाप्पा,
बांधलं
ते नो
इकडे बघा, इकडे बघा, ते घर कसं होतं ते सांगा. त्यावेळी तुम्ही बघितलंय घर इथलं, ते कसं होतं सांगा.
चारी बाजूला पाणी पडायचं हो, पुढल्या बाजूला, मागल्या बाजूला, साईडला, म्हणजे
चारी बाजूला पाणी पडायचं. हा
चार दिशेला
मुगळाचं घर म्हणतात त्याला.
बर बरं. मुगळाचं घर.
मोगळाचं घर, मोगल घर.
हा, मुगळ बांधलेलं घर.
हा, मुगळ म्हणजे काय सांगा?
चारी बाजूला
म्हणजे
चारी बाजूला पाणी
पाणी.
चारी बाजून
पडणे याला मोगल म्हणतात.
मुगळ म्हणतात.
असं असे खापऱ्या घालता यायच्या, डब खापऱ्या,
हा,
अशा.
हा
आणि तिकंड बी असं घालता यायच्या, पुढं बी असं घालता यायचं असं, आणि तिकंड बी असं, आणि ते सगळं पावळणी पडायची पुढं, साईडला माग सगळीकडे पाणी पडते त्याचं.
हा हा बर. हा हा.
खालतीकडे वरतीकडे म्हणजे चारी बाजूला पाणी पडणार त्याला मोगल घर.
मोगळ घर म्हणतात. हा बर.
हा
बोला की मग मोगळ घर म्हणायचं त्याला.
हा,
हा, मुगळ घर म्हणायचं.
कसं होतं आणि काय भिंती कशा होत्या, काय
मग
जरा
कसं होतं, किती घरं होते आत?
पाऊस होय न हो पडाले तर मामा आत येऊन बसत होते.
हा हा.
हा हा, होय होय.
त्यांच्यासाठी खास कट्टी बांधलेली होती, त्या कट्टीवर दुसरं कोण बसत नव्हतं, मामाच येऊन बसणार.
मामाचून बसायचे.
मग असं, मग पाऊस नसला तर तंबूत असायचं बकऱ्याच्या वरलांगाला,
मग इथं
हम्म हम्म हम्म
आणि बिराड खायलांगाला असायचं.
हम्म.
आम्ही सगळे खायलांगाला असणार, आणि मग जेवण खाऊन मग सगळीकडे होत्यावर असणार आम्ही.
बरोबर बरोबर.
म्हणजे डापळ्यांच्या वाटण्या झाल्यानंतर हे घर बीर पहिले जुनं होतं ते पाडलं, मामांचं ह्याच्यातलं होतं ते, आणि त्यासनी काही ते जरा गुण दाखवले असणं पुढं त्यांनी स्वतःहून मग मागणं एका मालकान त्या
हा हा. हम्म. बर बर
हॅलो
चौथाई हिश्शाच्या मालका
बर.
अरे काय म्हणलं
चौथाईदार मालकान त्या घर इथं असावं आठवण म्हणून ते बांधले.
बांधले.
आणि त्यावेळेला मला राममान काय सांगत होता, ही जुंधळा असा काय एका जागी खताच्या गुप्प बुट्टीला बुट्टी टाकल्यात का काय का, म्हणून मी विचारलो त्यावेळेला, हे खताच्या गुफा टाकानी 1200 बकरी मिली त्यावेळेला आम्हीच माती दिला एका खड्ड्यात 2-3 2-3 घालून, म्हणून तेवढा जुंधळा खालवर खालवर झालाय असं त्यानं म्हटलं.
चला.
मी काय प्रत्यक्ष बघायला नाही.
नाही, शूटिंग पण घ्यायला येणार इथं. ऊसच आहे सगळीकडे, शूटिंग कसं घेणार आहे? सगळ्या जागेचं शूटिंग पण घ्यायला येणार, नुसतं घराचं शूटिंग घ्यायला आलंय एवढं.
होय.
म्हणजे इथं सगळे मामा फिरलेत. आता निंगापूरला जाताना सुद्धा निंगापूरला ज्या सगळे दोन्ही साईडला हे होते, बोराटीचे ह्याचे बावळी झाडं सगळे होते.
झाडं लय होते बारकी
हा, बावळी झाडं. आणि आता बाहेर गेलं तर सगळे दोन्ही बाजूला ऊस आहेत.
मग
अहो परड्यात ऊस लावल्यात.
तरी मला योगा 2-3 वेळा जायला मिळालं बघा चालत.
आलं. हा हा.
गणिला म्हणणं डायरेक्ट चालत जायला गावलं.
बर बर बर.
अहो त्या
चालत.
निर्ली होय, निर्ली बसवान संकेत निर्ली बसवान
हा हा. बर
घटप्रभा, तसंच ते असे सरळ पट्टा आहे की लांबडा कागाव काय यादवाड, ते यादवाड असं 7 टप्पा केलं बघा त्यावेळा.
बर. यादवाड. हां हां. बर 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 बर.
मग तेवढा मग 3 वेळा योग मिळाला चालत जायला.
बरोबर बरोबर.
अजून अजून बी वर्षानुवर्षे इथं सुरुपलीमध्ये बकरी आल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ प्रसाद असतोय.
चला. हां, बोला. हां. हं. प्रसाद असतोय का? होय.
झालं, प्रसाद असला प्रसाद असतोय.
आम्ही एकदा आलो होतो की सुरुपलीत. हां.
परत बकरी कुणाच्या पिकात गेली, काही जरी करलं, कोणी आवाज काढत नाही तिथं,
करत नाही, बरोबर.
कोणी बोलत नाहीत काय?
बोल, तेवढी एक
कोणीही बोलत नाहीत.
हां हां हां.
मात्र चांगली हे आहे आणि एकजूट मात्र चांगली आहे थोडा.
आमच्या सुरुपली ती पद्धत बाळगली अजून.
हं, हं, हं. चला, असंच तुमच्या गावची सेवा मामांच्याकडे असेच होत राहू दे आणि तुमच्या गावचं मामांच्याकडे योगदान असंच राहू दे.
आणि ह्या घराच्या पुढल्या बाजूला सगळी जमीन आहे त्यांची, गणपम्मा डाफल्यांची जमीन, तिथनं खाल सगळी पिकाखाली आणि हे सगळं डोंगरापर्यंत पडलेलं.
हां. हं, हं.
माळच होता.
बरोबर.
हां, मग हे आता डोंगरापर्यंत म्हणू का नदीपासून तिथं वर आलंय म्हणून आता.
अवघडच आहे.
हा,
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला,
म्हणजे नावानं.
चांग बोला, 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 चांग.
विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, अलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमारांच्या नावानं चांग बोला, महालिंगरायाच्या नावानं चांग बोला, आई मरगुबाईच्या नावानं चांग बोला, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.